नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. चला तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश झालो आहे आणि आम्ही चाललो आहे येवल्याला, कारण की संतोषच्या एका फ्रेंडला मुलगा झाला आहे, तर आम्ही त्याला भेटायला चाललो आहे. हे बघा, संतोष पण येत आहे, ते गाडी बसू राहिले. हाय, आज नाही आहे काहीच ट्रॅफिक आज.
लय महाग आहे इथं.
मागे स्वस्तातले घ्या मग, जाऊ द्या. <laughs> तर आम्ही आलो इथं स्वीट घ्यायला. बाळाच्या मम्मी पप्पाला स्वीट तर खाऊ घालावंच लागेल ना. कोणते घ्यायचे यातले? यांनीच टेस्ट करून पाहिले अगोदर. कसे? ठीकठाक आहे. ओके, मस्त मिठाई वगैरे घेतली आहे. आता चाललोय हॉस्पिटलमध्ये. कोणत्या हॉस्पिटलमध्ये ते
मला नाही माहित.
नाही तर या हॉस्पिटलमध्ये इथे आलोय आता आम्ही. बाळाला भेटून तर आलोय आम्ही, आता थांबलोय इथं केळी घेण्यासाठी, कारण की मम्मी त्यांना आज पण सोमवार आहे आणि उद्या पण हरताळिका आहे, तर मग काहीतरी पाहिजे म्हणून घेतोय.
उद्याचे.
येवल्याला गेलोच होतो तर थोडासा भाजीपाला घेऊन आलो आणि उद्या हे हरताळिका त्यासाठी रताळे पण आणले. संतोष गेले इलेक्ट्रॉनिकच्या दुकानामध्ये, त्यांना काहीतरी इलेक्ट्रॉनिकचं सामान घ्यायचंय. हे बघा,
आता आलोय गाडीमध्ये पेट्रोल टाकायला.
घरी तर आलोय आम्ही. मम्मी बघू राहिल्या टीव्ही, काय पाहू राहिल्या, नवनाथांची मालिका पाहते. आवरलं धरा, आम्ही हे घेऊन आलो. म्हटलं उद्या हरताळिका काय, तर रताळे आणले, कारले आणले रात्री भाजीसाठी आणि भेंड्या घेऊन आलो. म्हटलं पप्पा जाते की नाही मग परत पंचायत. घरी आलो, माझं जेवण झालं, कपडे वगैरे राहिले होते माझे धुवायचे, ते धुवून टाकले. आणि हे महाशय इथं जेवण करताय का बरं, तर यांचं काम पण चालू आहे आणि जेवण पण चालू आहे, दोन्ही पण सोबत. काय हां,
नको नजरला माझ्यावर, नको नजरला माझ्यावर.
तुमच्या जेवणाला नजर लागलं तुम्ही बारीक होणार आहे का असं तुम्हाला वाटतंय?
मग
किती वाजले?
1:30.
सकाळचं जेवण 1:30 वाजता केल्यावर माणूस कसा सुधरेल तब्येतीने. पोळी देऊ का? मोडून घ्या. बाहेर आले, बाहेर मस्त पाऊस येतोय. पप्पा ते वळ्याला पाणी भरू राहिले आणि पाऊस पण येतोय. हे बघा, काय झालं का भरून पाणी? पाऊस पण आला.
हिरवा हिरवा दिसतोय मस्त. एवढा पाऊस आलात पण चांगला उतरला. हे बघा पाऊस येऊ राहिला. पाऊस काही लई नाही, थोडा थोडाच आहे. मम्मी पण भरीत होत्या, पाणी भरून झालं, ते आलंय खाली. हे बघा आमचं नर्सरी, आमची छोटीशी मिनी नर्सरी आहे ती, आमची घरापुरतीच नर्सरी आहे. म्हणजे आमच्या घरी जेवढे झाड आहे तेवढे आम्ही लावले, विकत आणले, काही ऑनलाईन घेतले, काही नर्सरीतून आणले, काही कोणाच्या घरून, म्हणजे जास्त नर्सरीतून आणि विकतच घेतलेले ते सगळे झाडं इथं. ही मिनी नर्सरी संतोषची, कारण की त्याच्यासाठी तेच मेहनत घेता, आम्ही काही जास्त मेहनत घेत नाही. ते घरी नसल्यावर पाणी वगैरे टाकतो बस, पण मग कंटिन्यू मेहनत तेच घेता. आणि खूप मस्त पाऊस येतोय, हे बघा बारीक बारीक छान वाटतंय ना असं. ते स्प्रिंकलरचं कसं पाणी उडतं तसं पाऊस येतोय. आणि आमच्या चिमण्यांनी काय हा हा जेवण करताय सांगते. आणि आमच्या चिमण्यांनी बघा कुठं घरट बनवलंय इथं त्याच्यामध्ये. आमच्या चिमण्या म्हणजे आमच्या घरावरती ते आमच्या इथं राहते ना त्या चिमण्या, त्यांना सकाळी मी दाणे वगैरे टाकते, त्या चिमण्यांनी बनवले. चला पाऊस येतोय, मी ओली होते योगाचंच. संतोषला मोटर बंद करायला लावली, ती सांगते. मम्मी पाणी भरून आल्या, मग मस्त त्यांनी गरमागरम चहा बनवलाय. मी चहा घ्यायला मला पण बोलवलंय. आलं ते टाकलंय चहामध्ये का बरं? 4 वाजले. आज ना माझं खूप डोकं दुखतंय, काय झालं काय माहीत. सकाळी जेवण लेट झालं, येवल्याला गेल्यामुळं तिकडून आलो, मग जेवण केलं आणि तेव्हापासून डोकं दुखतंय, असं पित्त झाल्यासारखं वाटतंय थोडंसं. टॅबलेट वगैरे घेतली आहे. आता उठले, चहा पाणी केला सगळ्यांसाठी. आता शनकूर बाकी आहे, शनकूर वगैरे करून घेते. मम्मी त्या पण नाही घरी, त्या गावात गेल्या आहे, त्यांना कोणाला तरी भेटायला जायचं होतं, ते येतील थोड्याच वेळामध्ये. तोपर्यंत शनकूर वगैरे आवरून घेते आणि आज स्वयंपाक पण लवकर करते. असं डोकं थोडंसं दुखतंय पित्त झाल्यामुळं. चला मग घेते पटपट आवरून. शेणकूर तर झाला आहे माझा, आता मस्त फ्रेश होते आणि स्वयंपाक बनवते. हे बघा पप्पा बसले बाहेर मस्त न्यूज बघत. मस्त फ्रेश वगैरे झाली, पण गाय गागती, मग लक्षात आलं की तिला पाणी प्यायचं असेल. चला तर मग तिला पाणी पाजून घेते. स्वयंपाक तर झालाय माझं बनवून, पण जेवायला काही कोणी नाही आलं, फक्त पप्पा एकटे आले, मग ते एकटेच जेवताय. पाहुणे
बाकी जेवते नंतर, बाकी नंतर जेवते.
हा पाहुणे आले मम्मीच्या चुलती, तर मम्मी ते त्यांच्यासोबत गप्पा मारताय.
मग सगळे सगळे
संतोषचं तर अजून कामच चालू आहे. मला भूक लागली, पण आता काय माहिती त्या कधी जेवत्या.
सगळे सगळे जेवते.
हा विचारून पाहते ना त्यांना.
थांबायचं थोड्या वेळ मग. झालं जेवण?
चालू आहे.
ओके, आवडला का स्वयंपाक मग?
हो.
ठीक आहे. माझे भांडे होईपर्यंत यांचं पण जेवण होतच आलंय.
ओके.
फोन बघून जेवण म्हटल्यावर टाइम जास्त लागणारच ना, कमीत कमी अर्धा तास, बरोबर का हो? फोन बघून जेवण म्हटलं कमीत कमी अर्धा तास लागेल ना?
नाही, 15 मिनिटं.
मग किती? चला जेवण वगैरे झालं, मस्त किचन भांडे वगैरे हे सगळं आवरून झालं. संतोष बाकी होते, त्यांचं पण जेवण झालं, त्यांचे पण जेवणाचे भांडे वगैरे सगळं आवरलं. आता आले होते बाहेर चक्कर मारायला, म्हटलं 2-3 चक्कर माराय. मस्त बाहेर खूप भारी असं गार वारं सुटलंय, मस्त वाटतंय. आणि बघा रात्रीचे झाडं किती छान दिसतंय, वातावरण पण खूप मस्त आहे. असं वाटतंय की पाऊस येईल, पाऊस तर काही नाही आलाय अजून. गारवा सुटलाय, मस्त भारी वाटतंय.